आवाज द्या.
नमस्कार, मी नितेश बाळकृष्णजी कराय. नमस्कार, नितेश बाळकृष्णजी कराय, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो या लवकर लवकर, तुझ्यासाठी तुमच्यासाठी आलो डोंबडे हो. हा सारा ठेका आम्ही नाही घेतलाय. सर तलाठीची परीक्षेत घोळ झाला, व्हिडिओ घ्या, आंदोलन करा, हे सगळे बरोबर आहे. तुम्ही आलू नका शिलू घरी, हे पहिले लक्षात घ्या का ज्याची जयते त्याला कळलं पाहिजे. ठीक आहे, आम्हाला फोन करता येत सगळे आहे, पण उद्या मेला कराय मास्तर तर तुमचे प्रश्न कोण उचलन? तुम्ही आपापल्या गावामध्ये, आपापल्या तालुक्यामध्ये, आपापल्या शहरामध्ये लायब्ररीत बसता, तुमचे ग्रुप आहे, तर तुम्ही ऍक्टिव्हमध्ये या. नुसते लायब्ररीत अभ्यास करून ढुंगणाले फोडीन पण परीक्षा पास होणार नाही. परीक्षेत घोळ झाला, ठीक आहे, हे सत्तेतलं, ठीक आहे, सत्तेतलं एक मुर्दाड म्हणते का आम्हाला प्रूफ द्या तेव्हा आम्ही इन्क्वायरी करतो. अरे पेपर तुन दिले, सेंटर तुन सिलेक्ट केलं, आम्ही भरलं वर्धा, तुम्ही सेंटर दिलं तिकडं, ठीक आहे, महाराष्ट्रातलं दिलं कोणत्या कांट्यात घालून गडचिरोली, तिकडं दिलं घालून तिकडं लातूर, उस्मानाबाद. अरे सगळे तुमच्याच हातात आहे. आम्ही फी कमी करा म्हणून राहिलो, फी नाही कमी केली, म्हणून तेवढी फी दिली. हा परीक्षा आम्ही म्हणू एम पी एस सी द्या, तुम्ही चोट्टे होत्या I B P S T C एसले दिल्या, त्याच्यात पारदर्शकता नाही, सतरा ठिकाणी घोळ झाले, पेपरले बातम्या आल्या, पेपर पेपरनं बातम्या छापल्या तर त्या पेपरवाले विचारा ना तुम्ही बातम्या कशा छापल्या, कॅमेरे तुमचे, सर्व तुमचं, आणि चोट्टे आम्हाला विचारता का प्रूफ द्या, आम्ही का ठेका घेतलाय का? ठीक आहे, इंटेलिजन्स ब्युरो, त्याच्यानंतर त्याच्यानंतर स्टेट इंटेलिजन्स जे सेक्युरिटी असते, ठीक आहे, एस आय डी म्हणते त्याले, ते सगळं तुमच्यापाशी आहे, आमच्यापाशी का भेंडा आहे? तुम्ही करा ना उठा ठेवी, आणि तुम्हाला प्रूफ पाहिजे तर मी देतो, आणि तुम्हाला प्रूफ पाहिजे तर हे प्रूफ घ्या आणि कारवाई करा, पण परीक्षा कॅन्सल नाही करायची. गोरगरिबाचे कष्टकऱ्याचे पोरं इथं रात्रंदिवस अभ्यास करून राहिले आणि हे पोरं रात्रंदिवस झटून ते परीक्षेत आता लागले आहे. तुम्ही पहिले शकत तीन वर्ष तलाठीच्या भरती काढली नाही, तुम्ही पंच्याहत्तर हजार भरती काढली मान्य आहे, पण इकडून कॉन्ट्रॅक्ट भरतीचा जी आर आणला होता आमच्या उरावर, आंदोलन केलं म्हणून मागं घेतला. हा ठीक आहे, असा नाही घेतला फुकट. तुम्हाला हे गोरगरिबाचे कष्टकऱ्याचे शेतकऱ्याचे, ठीक आहे, पोरं लागले नाही पाहिजे, तुमचे पोट्टे मंत्री खासदार होऊन गल्लुऱ्या खाल्ला पाहिजे हे तुम्हाला पाहिजे, पण गोरगरिबाचा पोरग एखाद्याची तलाठीची पोस्ट भरत असान आणि तो लागत असान तर ते तुम्हाला काही त्याच्याशी लेणं देणं नाही. तुम्हाला प्रूफ पाहिजे तर प्रूफ मी देतो, कराय मास्तर म्हणून तुम्ही याच्यावर कारवाई करा आणि पकडा, हे लावा यायचे धागे दोरे मंत्रालयापर्यंत आहे का तर पहा.
ठीक आहे, वरून आम्हाला धमकी देते महसूल मंत्री का जर तुम्ही सरकारची बदनामी करत असाल तर आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करू. एवढे माजून गेले का तुम्ही का आमच्यावर गुन्हे दाखल कराल? हा, याचा बरं मत मागाले मग सांगतो. अवकातीत राहा. ठीक आहे, आमच्यासोबत पंगे नका घेऊ. महाराष्ट्रात चाळीस लाख पोरायचा ग्रुप आहे, चाळीस लाख स्पर्धा परीक्षेची तयारी करणारा. ठीक आहे, आणि शिकला सवरला आहे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये जागची जागा दाखवून देईन म्हणून पहिले सांगून राहिलो. ठीक आहे, सत्तेत असणाऱ्यांनी जास्त माजल्यासारखं करू नये. आमचे जोपर्यंत आम्ही चूप आहे तोपर्यंत चूप आहे. ठीक आहे, आता परीक्षा कॅन्सल व्हायची धमकी देता, अरे समोर विधान लोकसभा आहे, तिथून चार पाच महिन्यात विधानसभा आहे, आम्ही का करायचं? तीन महिने तुमचे लोकसभेत जाईल. ठीक आहे, तिथून तीन महिने नाही गेले तर विधानसभा येते. हा, म्हणजे परीक्षा कॅन्सल करायची म्हणजे आमच्या हातात गांजर द्या ना हलवाले, हे घ्या तुम्हाला पाहिजे ना. ठीक आहे, तलाठी परीक्षेच्या निकालात घोळ, सरकारनं केला पोट्याचा सत्यानाश. ठीक आहे, हे घ्या सबूत. ठीक आहे, आणि करा कारवाई. पाच सबूत. एटीएम सारखे उप, उप एटीएम कार्ड सारखे उपकरण लपून तो करत होता कॉपी. कृषी विभागाच्या परीक्षेत प्रकार संभाजीनगर. आणि सर्वात जास्त प्रकार तुम्हाला सांगतो त्या मराठवाड्यातच घडते, तिथंच गोळ आहे. ठीक आहे, ब्लूटूथ सारखे डिव्हाइस वापरत होता. ठीक आहे, त्यानेच फोडले दोन्ही परीक्षेचे पेपर. ठीक आहे, आता ह्या ठीक आहे पहा, शासकीय कृषी विभागातील सहाय्यक संचालक व वरिष्ठ लिपिक पदाच्या परीक्षेत ठीक आहे कॉफी करणाऱ्या राम किशन धातू बेडके पंचवीस याला पवई पोलिसांनी अटक केली. बँक एटीएम ठीक आहे बँक एटीएम कार्ड सारखे असणाऱ्या पोर्टेबल डिव्हाइसचा वापर करून ठीक आहे त्याचा नेटवर्क पोलीस ठीक आहे त्याचा ए त्याच्या नेटवर्कचा पोलीस तपास करत आहे. मग विचारा ना पोलीसवाल्या, तुमच्या पोलिसांनी हे केलं ना, विचारा ना मग त्यांना कुठून आलं का आलं, त्याचे मंत्रालयात संबंध होते का, कोणासोबत त्याचे लिंक होते का होते. पाहबे पोट्टो, एक सांगतो तुम्हाला, तुम्ही इमानदारीने अभ्यास करताना एखाद्यानं पैसे म्हणलो तलाठी परीक्षा पंचवीस लाख रुपयात आहेत, होच म्हणा, त्याला सांगा होच, कुठं भेटू का भेटू, त्याचे व्हिडिओ गिडिओ ऑडिओ गिडिओ रेकॉर्ड करा. ठीक आहे, ज्यावेळेस पैसा मागते त्यावेळेस डायरेक्ट त्याच्यावर अँटी करप्शनची धाड पडली पाहिजे, फुल सबूत रेकॉर्डिंग फेकॉर्डिंग सगळे कॅमेरे लावून टाकायचे, काही सुस्ती नाही करायची, असेच पकडले पाहिजे ना. आपण इमान एतबारीनं का अभ्यास करतो, इमान एतबारीनं अभ्यास करणारे पोट्टे लागले पाहिजे, हे लक्षात घ्या. मग तलाठी परीक्षेत घोळ, दोन पर्यवेक्षकाचा चौदांना अटक, रेकॉर्डवरील गुन्हेगार वकीलच निघाला. पहा, रेकॉर्डवरील गुन्हेगार वकीलच निघाला, रेकॉर्डचा मास्टर माइंड विकी सोनवणे, शाहरुख, पवन शिरसाट, बाली हिरवाळे, कसे चालते रॅकेट रे पा रेकॉर्डवरील गुन्हेगार वकील असलेला दत्ता नलवडे हा रॅकेटचा मास्टर माइंड होता. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना शाहरुख सोबत तशी मैत्री झाली. त्यानंतर पवन सोबत एकाच खोलीत राहायचे. दत्ताने खुबीने दोन्ही केंद्रावर पर्यवेक्षकाची नोकरी लावली. ठीक आहे, बालीला एका उमेदवाराचे पाच हजार रुपयाचे आमिष दाखवून सहभागी करून घेतले. परीक्षेच्या आदल्या दिवशी दत्ता, विकी बालीकडे मोबाईल द्यायचे. दुसऱ्या दिवशी राज्यातील कुठल्याही सेंटरवरून पेपर फोडून तो ठीक आहे, नागेरला पाठवायला जायचा आणि नागेर इतरांकडून त्याची उत्तरे मिळवायचा. उत्तरे येताच बालीच्या मोबाईलवर पाठवायचा. बाली चेंजिंग रूममध्ये जाऊन एका कागदावर उत्तरे लिहून शाहरुख पवनकडे द्यायचा व दोघेही हे चिठ्ठ्या परीक्षार्थीकडे पाठवायचा. म्हणजे कमी तुफान आहे का याची स्टोरी? मग हे कोण होय, याच्यावर तुम्ही का कारवाई केली? हे जे आहे चार लपंटूस, याच्यावर कारवाई केली का? मग याच्या छाना ना, हे कुठचे होय, का होय, कसे करत होते, का करत होते, याच्या संपर्कात जे यशस्वी पोरं आहे त्याचा आहे का? माय म्हणणं असं नाही, ठीक आहे का, ज्याले खूप मार्क भेटले, अरे ज्याले मार्क भेटले, जे पोरं सिलेक्ट व्हायचे याच्यात आहे ते परीक्षा रद्द होऊन राहिली याच्या भीतीनं भिवून आहे का आता साला आम्ही कुठं तिकडं राज्यसेवेत नाही झालो, P S I S T I मध्ये एक एक दोन दोन मार्कांना हुकलो, आम्ही तलाठी तरी होऊ सालं, आमच्या घर घरच्या लोकायले कमीत कमी एक परीक्षा पास केली, ठीक आहे, इता बा तलाठी तरी लागला ह्या, याची एक त्याला गॅरंटी राहील. म्हणून पोरं रात्रंदिवस अभ्यास करणारी परीक्षा कॅन्सल नाही झाली पाहिजे असं वाटते. आता तुम्ही एवढी परीक्षा घेतलीच, पण आता त्याच्यात काय आहे का साडेआठ लाख पोरांना फॉर्म भरला आहे, चार हजार सहाशे पोरं लागणार आहे, बरेचसे पोरं नापास होण्याच्या मार्गावर आहे, तर ते एक ट्रेंड करून राहिले का परीक्षा रद्द झाली पाहिजे. ठीक आहे, आता परीक्षा रद्द करून फायदा नाही भाऊ. परीक्षा रद्द केली तर जे इमानदारी इमानदारीनं अभ्यास करणार लागले पाहिजे एवढं म्हणणं आहे. परीक्षा रद्द झाली, तलाठीची परीक्षा पुन्हा वर्षभर येणार नाही, तर त्याच्यानंतर येईन का नाही याची गॅरंटी नाही. म्हणून याच्यावर विश्वास नका ठेवू, जे आहे जे लागते ते भिवून घ्या, पण फक्त जे लोक दोषी आहे याच्यात त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याच्यातला साला एकही सुटला नाही पाहिजे. हायटेक कॉपीचा मास्टर माइंड गुसेंगा एका साथीदारासह अटकेत. तलाठी कॉपी प्रकार पंचवटी नाशिकमध्ये झाला. तलाठी भरतीसाठी ऑगस्टमध्ये घेतलेल्या ऑनलाईन परीक्षेत दिंडोरी रोडवरील केंद्रीय ठीक आहे केंद्रात परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी हायटेक व स्मार्ट गॅजेटचा वापर करून करत बाहेर बाहेरून कॉफी पुरवणाऱ्या मास्टर माइंडचा गणेश गुसेंगेजी आणखी साथीदाराला बेड्या ठोकण्यात पोलिसांनी यश. फडणवीस साहेब हे घ्या प्रूफ, हे तुमच्याच पोलीस डिपार्टमेंटनं ठीक आहे पकडलेले लोक आहे, लावा यायची खोज, हे कोण होय. ठीक आहे, मंत्रालयापर्यंत यायचे धागे दोरे होते का? टी सी एस कंपनीतले कोणी माणसं अटॅच आहे का? कारण टी सी एसच्या कर्मचाऱ्याने घोळ केला आहे, त्याच्याच नात्यातले लोक लागले आहे. ठीक आहे, तलाठी परीक्षेत कर्मचारी उत्तर पुरवण्यासाठी घेतात तीन लाख रुपये. ठीक आहे, संभाजीनगरची पुन्हा तलाठी परीक्षेत घोटाळेबाज हात मिळून परीक्षा केंद्राचे कर्मचारी, हा परीक्षा केंद्रात कर्मचारी परीक्षार्थींना उत्तरे पुरवतात, यासाठी रॅकेट चालव चालवणाऱ्याकडून तीन लाख रुपयाचा दर ठरवला होता. हा उत्तर सांगासाठी, फक्त उत्तर सांगायचे, म्हणजे जे टी सी एसचे तिथं कर्मचारी होते तेच. ठीक आहे, म्हणजे कुंपण शेत खाते म्हणते ना, त्यातला ह्या प्रकार आहे.
मग कशी ऑथेंटिकपणा पकडायची आम्ही? तुम्ही त्याच्यासाठी का केलं का जे तिथं ठीक आहे हे घोळ करत होते याच्यासाठी का केलं? हे सीसीटीव्ही कॅमेरा तुमचे आले नाही का? तुमचे तर कॅमेरे चोवीस तास चालू होते म्हणता. आमच्या पोरायले सीसी आमच्या पोरायले मोबाईल आतमध्ये नाही नेऊ दिले ना तुम्ही, काहून? तर का काही काय काही तिथचं बाहेर येते का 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 मग तुमच्यापाशी आहे तर ते फुटेज चेक करा. ठीक आहे. मग पहा आता तिथं काय म्हणते, मंगळवारी इऑन डिजिटल परीक्षा केंद्रावर नागरे उभा होता. पोलिसांनी त्याला पकडल्यावर त्याच्या मोबाईलमधील टेलिग्रामवर तलाठी परीक्षेच्या प्र प्रश्नपत्रिकेचे चौतीस प्रश्न छायाचित्र सापडले. सकाळच्या परीक्षेतील अंकुश जाधव या उमेदवाराला त्यांनी उत्तरे पुरवली होती. अंकुश जाधव या पोराने उत्तरं पुरवली होती म्हणते. तर सायंकाळी एका उमेदवारांना उत्तरे पुरवण्याच्या तयारीत होता उपनिरीक्षक, ठीक आहे, आत्माराम घुगे, सचिन जाधव, अंमलदार संतोष सोनवणे दे, ठीक आहे, त्याच्यानंतर देवीदास काळे, प्रकाश सोनवणे, ठीक आहे, आणि संतोष गायकवाड यांनी त्याला पकडले. ठीक आहे. आता ह्या नागरिक कोण होय याला पकडा. ठीक आहे, तुम्ही पकडलं तर त्याची चौकशी करा. त्याच्यानंतर आरोपीकडे सव्वीस हॉल तिकीट सापडली आणि मक्खी एकदम सूक्ष्म मायक्रोफोन सापडले उत्तरं सांगासाठी. तर हे कुठचं होय? हे संभाजीनगरचंच होय. पहा, स्पर्धा परीक्षेच्या केंद्रात कर्मचाऱ्यांच्या मदतीने उत्तरे पुरवण्याच्या आरोपीत जवळ सव्वीस हॉल तिकीट आढळली. ठीक आहे. आयकॉन परीक्षा केंद्रावर शाहरुख युनुस शेख, ठीक आहे, बैजापूरचा रायनार भायगाव, ठीक आहे, इच्छा होय. आता तुम्ही सांगा, तिथं सगळे हे रॅकेट चालत होतं, सरकार याच्यावर कारवाई केली, ते हे पुरावे तुमच्याच पाशी आहे, आम्हाला काय मागून राहिले? हे तुम्हाला पुरावे पाहिजे आम्ही देतो. पेपर फुटीच्या आरोपीत पोलिसांचा गुप्तवार्ता विभागाचा सहाय्यक अधिकारी तलाठीच्या परीक्षेत मिळवले दोनशे पैकी दोनशे एक गुण. आता ह्या पोरगा पोलीसमध्ये आहे गुप्तवार्ता विभागात, ह्या लागला कसा हे सर्वात महत्वाचं आहे, कारण ह्या आरोपी आहे. नाशिकमध्ये पेपर फुटीचा गुन्हा याच्यावर दाखल आहे. नौ हे बा इथं दिलंच आहे, ठीक आहे, इथं दिलं आहे बा, ठीक आहे. आता ह्या का म्हणते, नोकरी भरती प्रक्रियेत, पारे भाऊ, नोकरी भरती प्रक्रियेत पारदर्शकता असल्याचा दावा, ठीक आहे, राज्य सरकारने केला असला तरी प्रत्यक्षात भरतीचा खेळखंडोबा सुरू असल्याने अनेक पुरावे बाहेर येत आहे. नुकताच जाहीर झालेल्या तलाठी भरतीचा रिझल्ट पैकी दोनशे पैकी दोनशे गुण, आत्ताची न्यूज आहे, दोनशे एक गुण मिळालेला देवीदास अंबरसिंग जारवाल हा उमेदवार त्याचेच एक उदाहरण आहे. विशेष म्हणजे पेपर फुटीच्या घोटाळ्याची चौकशी करण्याची जबाबदारी असलेला पोलीस खात्यालाच या उमेदवाराने ठगविले. नाशिकमधील अडगाव पोलीस स्टेशनमध्ये पेपर फुटीचा गुन्हा दाखल असलेला जारवाल सध्या छत्रपती संभाजीनगर पोलीस स्टेशनच्या गुप्त वार्ता विभागात सहाय्यक गुप्तकर अधिकारी आहे. मग दोन हजार अठरा मध्ये नाशिकमध्ये याच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर दुसऱ्या वर्षी गृह खात्यातर्फे घेण्यात आलेल्या सरळ सेवा भरतीत पंधरा नोव्हेंबर पंधरा सप्टेंबर दोन हजार एकोणीसला त्याची नियुक्ती झाली. हे पेपरची न्यूज आहे, दिव्य मराठीवर एक्सपोज केलेली. मग आता मला म्हणायचं आहे का तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता का नाही, का याचं कॅरेक्टर सर्टिफिकेट चेक करत जात असते? आणि विशेषतः पोलीस डिपार्टमेंटमध्येच पोलीस डिपार्टमेंटचाच गुन्हा असलेला माणूस लागते कसा, हा प्रश्न आहे.
इथं पी एस आय झालं, एस टी आय झालं, इव्हन कॉन्स्टेबल झालं तर त्याचं चारित्र्य सर्टिफिकेट चेक करायला येते, त्याच्यावर गुन्हा आहे का काय आहे का. मग याचं काऊन नाही झालं, आहे का नाही? हे लय लय खतरनाक काम आहे. दहा लाखात तलाठी व्हा, थेट परीक्षा केंद्रात उत्तरपत्रिके मिळवा. ह्या याले पकडलं कोण ह्या. ठीक आहे, परीक्षा सुरू होता सोळाव्या मिनिटाला प्रश्नपत्रिका प्रश्नपत्रिका आली बाहेर. ठीक आहे, मग तलाठी परीक्षेत घोटाळेबाजाचे रॅकेट सक्रिय झाले असून थेट परीक्षा केंद्रात उत्तरे पुरवली जात असल्याने समोर आले आहे. चिकलठाणा इऑन डिजिटल, ह्या इऑन डिजिटलचा घोय आहे. इऑन डिजिटल जे सेंटर होतं संभाजीनगरचं, तिथं लय मोठा घोय आहे. ठीक आहे, तिथं राजू भीमर नागरे, ह्या नागरे याले पोलिसांनी अटक केली. ठीक आहे, आता लक्ष द्या, बीकॉम झालेल्या राजूने फौजदार पदाची लेखी परीक्षा दिली होती म्हणते, म्हणजे ह्या पी एस आयची परीक्षा दिली होती. मैदानी चाचणी आधी त्याच्यावर दंगलीचा गुन्हा दाखल झाला, संधी हुकली, त्यानंतर तो परीक्षा घोटाळ्यात उतरला. दहा लाखात त्याची ए दहा लाखात त्याची टोळी थेट केंद्रात उत्तरे पुरवण्याचा दावा करायची. व्हॉट्सअप चॅटिंगमध्ये त्याचा उलगडा झाला, त्याच्यावर असे एकूण तीन गुन्हे दाखल आहे म्हणते ह्या राजू नागरेवर. सांगा बरं. ठीक आहे, घोटाळ्याचं हब वनरक्षक भरती परीक्षेत मोबाईलवरून उत्तरे सांगताना शिवराणा करिअर अकॅडमीवर पोलिसांनी छापा मारला. तिथं सचिन गोमलाडू, ठीक आहे, विनोद डोभाय हे रॅकेट चालवत होते पोलिसांच्या, ते तो पोलिसाच्या हातात लागला नाही म्हणते. न्यायालयाने त्यांना अटक अटकपूर्व जामीन फेटाळला आहे म्हणते. त्याच्यानंतर जिन्सी सातारा परिसरात दोन परीक्षा केंद्रावर परीक्षार्थी डिजिटल कॉपी करताना सापडते. तीन अकॅडमी चालक वनरक्षक परीक्षेत उत्तर पुरवताना पकडल्या गेले म्हणते. असं कितीतरी, ठीक आहे, कितीतरी पेपर लिहिले. आरोपीकडे प्रश्नपत्रिकेचे एकशे पंच्याऐंशी छायाचित्र. तलाठी परीक्षेत ए नाशिकची खबर आहे, तलाठीच्या परीक्षेत झाला गैरप्रकार. घ्या. ठीक आहे, नाशिक येथे परीक्षा केंद्रात तलाठीच्या पेपर फुटल्यानं भूमी अभिलेख विभागाचे खंडन केले असले तर या प्रकरणातील आरोपीकडे एकशे पंच्याऐंशी प्रश्नपत्रिका समोर आल्या. मग तुम्ही झोपीत आहे का? सरकार झोपला आहे का? माझे म्हणणं आहे. त्याच्यानंतर हे पहा, ठीक आहे, परीक्षा घेताच कसाला पोट्टे संतापले, सरळ लिलाव करा म्हणते. पंचवीस लाखात एक तलाठीची परीक्षा, पंचवीस लाख एक, पंचवीस लाख दोन, छब्बीस लाख, छब्बीस लाख एक, छब्बीस लाख दोन, तलाठी तलाठी छब्बीस लाख दोन, सत्तावीस लाख, सत्तावीस लाख एक, सत्तावीस लाख दोन, सत्तावीस लाख तीन. घ्या ना म्हणा लिलाव झाले हो, बोलायला लावते. ठीक आहे, टी शर्टच्या कर्मचाऱ्यांचे नातलग गुणवत्ता यादी आत्ता लावलेली खबर आहे. देवेश भाऊ गुंडाने आमच्या नागपूरचे आहे, खतरनाक. ठीक आहे, तलाठी परीक्षेत पहा ना, हजार रुपये भरा आणि यायचे तमाशे पहा साल्याचे. ठीक आहे, तलाठीच्या पाहत आहे गुणवत्ता यादीत का म्हणते. ठीक आहे, तलाठी भरतीत परीक्षा घेणाऱ्या कंपनीच्या कर्मचाऱ्याच्या पत्नीला एकशे अठ्ठ्याण्णव आणि बहिणीच्या पतीला दोनशे आठ गुण मिळाल्याचा आरोप स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने केला. पुण्याची स्पर्धा परीक्षा समन्वय समिती आहे.
मग तुम्ही का करून राहिले याच्या लावा याचा कन्सल्ट, ह्या कोण होय, कुठचा होय. ठीक आहे, या ठीक आहे, टी सी एसचा प्र, प-, प्रतिक्रियेस नकार, टी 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 सी एसनं प्रतिक्रिया न दिली. या प्रकरणाबद्दल प्रतिक्रियेसाठी टी सी एस कंपनीचे विभागीय विपणन प्रमुख दीपांकर बॅनर्जी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रसारमाध्यमांना उत्तर देण्यास व ठीक आहे सरळ टाळाटाळ केली. आम्ही फक्त परीक्षा घेणाऱ्या शासकीय विभागांना उत्तर देऊ शकतो असे सांगून अधिक बोलण्यास नकार दिला. विशेष म्हणजे शासन निर्णयात बॅनर्जी यांचा संपर्क न-, ठीक आहे, म्हणजे जर काही परीक्षेत घोळ झाला तुम्ही बॅनर्जीशी संपर्क करा असं सरकार म्हणते, आणि ह्या म्हणते आम्ही सरकारला उत्तर देऊ, आम्ही कोणाला बाकीच्या लोकांना उत्तर देऊ नाही, त्याला आम्ही जबाबदार नाही. या प्रकरणी महसूल मंत्री विखे पाटील यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. टी सी एस कंपनीच्या कर्मचाऱ्यांची पत्नी व बहिणीचे पती ठाणे जिल्ह्यामध्ये गुणवत्ता यादीत पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झाले. या कर्मचाऱ्याच्या मदतीने हा प्रकार घडला आहे. गृहमंत्र्यांना पुरावे हवे असतील तर आम्ही देतो असं राहुल कवटेकर, ठीक आहे, अध्यक्ष स्पर्धा परीक्षा समन्वय समिती न असं म्हणलं डायरेक्ट. ठीक आहे, मग सगळं हे बा, ठीक आहे, श्रीगोंद्यात तलाठी परीक्षेत कॉपी करताना एकाला पकड, ठीक आहे, हायटेक कॉफी अमरावतीत, ठीक आहे, खबराच खबर आहे. आता त्याच्यात विषय का झाला, बरेचसे सिलेक्ट झालेल्या पोरांनी किंवा जे राज्यसेवा किंवा पी एस I S T आयच्या एक दोन मेन्स दिले आहे त्या पोरांनी, ठीक आहे, परीक्षा दिल्या आणि त्यांना चांगले मार्क आहे. जे सिलेक्ट नाही झाले त्याचा मूलभूत अधिकार आहे, ते कोणती परीक्षा देऊ शकते, काही प्रॉब्लेम नाही. ते पी एस आयमध्ये नाही सिलेक्ट झाले, फिजिकलले गेले, तलाठी देऊ शकते, तर त्याचा स्कोर चांगला येऊ शकते, त्याच्यावर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. ठीक आहे, जो पोरगा राज्यसेवा, ठीक आहे, मेन्स देते किंवा त-, ठीक आहे, पी एस I S T आयची मेन्स देते तर त्याचा अभ्यास चांगला असते दांडगा. म्हणून तुम्ही इथं पाहू शकता का हे जे तलाठीचा रिझल्ट आला आहे याच्यात किरण, ठीक आहे, कुंदाकर याले, ठीक आहे, याले दोनशे एक पॉईंट तीन मार्क आहे, M P S C S O selected आहे या, ठीक आहे, बावीसमध्ये, म्हणजे आता सिलेक्ट झाला असेल, त्यानं फॉर्म पहिले भरला असेल. त्याच्यानंतर किशोर पवार एकशे अठ्ठ्याण्णव गुण आहे, ठीक आहे, यानं पी एस आयची मेन्स दिली आहे, ठीक आहे, दोन हजार सतरा, ठीक आहे, अ, सतरा एकोणीस वीसची एस टी आयची मेन्स दिली आहे, अ, टॅक्स असिस्टंटची मेन्स दिली आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर क्लर्क दोन हजार बावीस तेवीसची मेन्स दिली आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर मोनाली शेबे, ठीक आहे, हिले एकशे सत्त्याण्णव मार्क आहे, हिनं एम पी एस सी राज्यसेवेची मेन्स दिली आहे. असे अनेक विद्यार्थी आहे, ठीक आहे, यानं मेन्स दिले आहे पण हे सिलेक्टेड नाही आहे, फार कमी लोक सिलेक्टेड आहे. ठीक आहे, आता हे आकाश मेंढे याला दोनशे गुण आहे, ठीक आहे, हा पोरगा सिलेक्टेड आहे असिस्टंट कोऑपरेटिव्ह ऑफिसर म्हणून. त्याच्यानंतर M P S C P S आयची मेन्सही सुद्धा दिली आहे. त्याच्यानंतर हा मयूर, ठीक आहे, ढाणे पोरगा M P S C Ahilyanagar M P S C P S I दोन हजार बावीस, ठीक आहे, एकशे सदोतीस गुण आहे त्याले, ठीक आहे, पी एस आयच्या परीक्षेत. तर असे पोरं आहे. M P S C sub inspector excise ड्युटीमध्ये selected बी आहे तो. हे पोट्यानं पोट्यानंच काढलेली आणि टेलिग्राम ग्रुपवर टाकलेली आहे का ज्यानं परीक्षा दिल्या. आणि काही तर असे खतरनाक आहे भाऊ का पोरायले निगेटिव्ह मार्क आले का, का टी सी एस नॉर्मलायझेशन करते? अबे निगेटिव्ह मार्क, अबे कमीत कमी त्या पोट्यानं का पुरी प्रश्नपत्रिका कोरी सोडली का बे?
आणि निगेटिव्ह कशी भेटन मला हेच समजलं नाही का निगेटिव्ह मार्क भेटन कसे? निगेटिव्ह आले कुठे? हे पोट्यानं शेअर केली का पोरायले निगेटिव्ह मार्क आहे चंद्रपूरच्या? कसं पॉसिबल आहे? ठीक आहे, सरकारले मी आत्ता ठीक आहे पुरावे दाखवले, तुम्ही कारवाई करा. आणि जे इमान एकबारीन लागलेले पोरं आहे, ठीक आहे, तर ते लागले पाहिजे म्हणून माझ्या काही मागण्या आहे. ठीक आहे, आता इकडे लक्ष द्या. आता कागणे सराचं आंदोलन आहे, ठीक आहे, सोळा तारखेले सोळा तारखेले आंदोलन आहे मंगळवारी. ठीक आहे, त्याचा फोन आलता मला औरंगाबादमध्ये आंदोलन करतो, म्हणलं घ्या, पण परीक्षा बी कॅन्सल झाली पाहिजे ना असं किसं. ठीक आहे, तिथं सध्याच म्हणू नका, कारण परीक्षा कॅन्सल झाली तर लगेच लोकसभा आहे, एका महिन्यात प्रोसिजर होत नाही भाऊ, आणि सरकार एका महिन्यात घेणार नाही, पाया पडून सांगतो. याच्यात जे लोक ठीक आहे इलिगली निवडून आले आहे ते सापडले पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, याची मागणी करा आंदोलनातून. त्याच्यानंतर आंदोलनात अनेक मुद्दे आहे. ठीक आहे, नांदेडले आंदोलन करून राहिले पोरं. आपलं आंदोलन अनोखं असते, आपण करतो पण एक नंबर करतो का ज्याचा रिझल्टच आला पाहिजे. ठीक आहे, आपण असं उठसूट आपण वैचे, ठीक आहे, विचारपूर्वक आंदोलन करतो. मी आंदोलन करीन मला जेव्हा वाटलं तेव्हा. ठीक आहे, सध्या तुम्ही तुमच्या संवैधानिक मार्गाने आंदोलन करा, तुम्ही मंत्र्याला फोन करा, त्याला जा विचारा, ठीक आहे, त्याच्या घरी जा, मंत्रालयात जा, भेटा, ठीक आहे, आंदोलन करा. आंदोलन करण्याला प्रत्येकाला अधिकार दिला आहे. ठीक आहे, मी ठेका नाही घेतला आहे तुमच्यासाठी आंदोलन करायचा. तुम्ही रस्त्यावर उतरले पाहिजे, तुमची जयते तर जोपर्यंत तुम्ही उतरत नाही, ठीक आहे, तोपर्यंत ठीक आहे तोपर्यंत तुम्ही तुम्हाला का दुःख होऊन राहिले याची जाण होणार नाही. कोणी बी आयतान कराय मास्तर सारखा येईन बा आणि आपले प्रश्न सोडवून, तर मी काही देव नाही आहे. ठीक आहे, मी माझे प्रश्न, ठीक आहे, तुमचे प्रश्न या महाराष्ट्रातले गोरगरीब शेतकऱ्याचे सगळ्याचे प्रश्न मांडतो, पण मी किती दिवस पुरणार आहे? उद्या मेलो तर कोणी बी तुमच्यासाठी धावून, पण तुमचे प्रश्न तुम्हाला मांडता आले पाहिजे, हे प्रत्येक भाषणात मी सांगत असतो. म्हणून आता सोळा तारखेला औरंगाबादमध्ये कागणे सर घेत आहे, अठरा तारखेला मी मी येणार होतो, पण माझ्या काही काम असल्यामुळे मी येऊ शकलो नाही तिथं. ठीक आहे, येऊ शकणार नाही, माझा एक प्रोग्राम आहे. ठीक आहे, तर अठरा तारखेला गुरुवारी साडेनऊ वाजता महात्मा फुले पुतळा I T I corner ते जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठा मोर्चा आहे. मागं वीस हजार पोट्टे होते या मोर्चात, ह्या पोराने काढला होता. ठीक आहे, मोठा क्राऊड आहे. ठीक आहे, नांदेडमध्ये. ते या पोराच्या मागण्या आहे का पोरं म्हणते, ठीक आहे, ए हे पोरं म्हणते का लक्ष द्या रे, I B P S T C S खाजगी ऑनलाईन कंपन्याद्वारे घेण्यात येणारी परीक्षा प्रक्रिया रद्द करून निवडणूक पूर्व कालावधीत तात्काळ एम पी एस सी मार्फत ठीक आहे घेण्यात याव्या. पाया पडून सांगतो, हे घेत नाही, एका महिन्यात पॉसिबल नाही आहे. ठीक आहे, याचं म्हणणं आहे पुरायचं, पण ठीक आहे, जे दोषी आहे त्याच्यावर कारवाई होऊन रिझल्ट लागला पाहिजे.
ठीक आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल हा ठीक आहे तेच काढले आहे हे रद्द करण आणि मग नाव नाही घेणार, तुम्हाला सांगून राहिलो. ठीक आहे, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आंदोलन रद्द करासाठी करा. माझे वैयक्तिक मत असं म्हणते का एका महिन्यात पुन्हा नव्यानं भरती काढून आणि हे एम पी एस सीला दिन असं वाटते तुम्हाला, तिथं गल्लुऱ्या खायला नाही भेटत ना. I B P एसले टेंडर द्यायचं, टी सी एसले टेंडर द्यायचं आणि पाठीमागून गल्लुऱ्या खायचा. एम पी एस सी दिलेले गल्लुऱ्या थोडी खायला भेटणार आहे, आहे ना. आणि एम पी एस सीची फी पावणे चारशे रुपये आहे, हां तीनशे पासष्ट रुपये, आणि हे नऊशे रुपये हप काढते साले, आणि त्याच्यात पारदर्शकता नाही. त्याच्यानंतर तलाठी व इतर विभागाच्या पदभरती झालेल्या भ्रष्टाचाराची तात्काळ ठीक आहे एस आय टी मार्फत चौकशी करावी. नुकत्याच जाहीर झालेल्या पोलीस भरतीचे नियोजन, ठीक आहे पोलीस भरती जाहीर झाली ते फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या आत घ्यावं. आतापर्यंत नोटिफिकेशन येऊन चालीस होती लागा लागत होतं, हे काही होत नाही. ठीक आहे, मी जे जे आहे जे खरं आहे तेच बोलतो बा, हे आपल्याला खोटं बोलणं आणि येईन ना मग होईन ते जमत नाही. जे आहे ते आहे. पोलीस भरती लोकसभेचे इलेक्शन होतपर्यंत येत नाही. ठीक आहे, मग त्याच्यानंतर पहा का म्हणते, त्याच्यानंतर ठीक आहे ए त्याच्यानंतर अरे बा हा मग त्याच्यानंतर मध्य प्रदेश हे शिक्षक भरती एकाच टप्प्यात सदुसष्ट हजार पदे रिक्त रिक्त पदे भरण्यात यावी. आणि आता ह्या शिक्षक भरतीचा असा घोळ झाला का यायनं का केलं का जे पोट्टे डीएड बीएड इंग्लिश माध्यममध्ये झाले त्याच्या ऐंशी टक्के जागा जवळपास त्यानं काढल्या. हा साडेआठ हजार जागाची ॲड काढली, त्याच्यात साडेआठ का सहा हजार सहा हजार का साडेआठ मला आकडा नाही माहीत, पण जे ॲड काढली त्याच्यात इंग्लिश भरती इंग्लिशमध्ये डीएड बीएड केलेल्या सगळ्या पोट्ट्याच्या जागा ठीक आहे त्यानं जास्तीत जास्त काढल्या. अरे बाबा त्याची जागा काढायची गरज काय आहे? इथं ते पोट्टे आहे साडेआठ हजार बंद्या महाराष्ट्रात, आणि तुम्ही जे मराठी माध्यमाचे पोट्टे आहे जे सर्वात जास्त संख्येनं आहे डीएड बीएड करणारे त्याच्या जागा नाही काढल्या, ते पोरं बोंबलत आले ते. तर त्याच्या ए मराठी माध्यमाच्या माध्यमावरील अन्यायकारक प्रसिद्धीपत्रक तात्काळ रद्द करण्यात यावं. ठीक आहे, आता कुठून करायचं त्या पोट्ट्यानं, म्हणजे डीएड बीएड केलेलं गेलं का त्याचं वाया? हा तेवढे धंदे आहे त्या पोट्ट्याच्या मागं. मध्य प्रदेश राजस्थान ठीक आहे या राज्याच्या धर्तीवर पेपर फुटीवर महाराष्ट्रात कडक कायदा करून फाशीची शिक्षाची तरतूद करावी. पेपर फुटीसाठी फाशी गिशी नाही करणार पण कडक तरतूद करायला पाहिजे. आणि ह्या सगळ्या परीक्षा माय म्हणणं एकच आहे, एम पी एस सीला आहे, आमचा एम पी एस सीवर विश्वास आहे. मग राजस्थान मध्य प्रदेश याच्या धर्तीवर स्मार्ट कार्ड योजना महाराष्ट्रात राबवून विद्यार्थ्यांना एकच शुल्क वर्षभरासाठी पाचशे रुपये हजार रुपये घ्या आणि जेवढ्या परीक्षा येईल तेवढ्या आम्ही मग भरत बसू, असं एक स्मार्ट कार्ड द्या ज्याच्यावर त्या स्मार्ट कार्डवर हा पोट्याची जे अरे कसं भरण, एक पोरगा पाच पाच फॉर्म भरते, हा तो कुठे एखाद्या दुकानात हॉटेलात काम करते तीन हजारानं आणि त्याला पाच परीक्षेचे फॉर्म भरायचे आहे, कुठून आणन तो पाच हजार रुपये? का झाडाला लागले आहे का साले, का हलवलं का सांगते? तुमच्यासारखे आमचे पोट्टे ठीक आहे गोरगरिबाचे पोरं आहे का दाबते का, नालीतून खा रोडमधून खा, हा हा पंचवीस पंचवीस तीस तीस हजार फॉर्म मध्ये गेले आहे पोरायचे. ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, हे राज्यातील कमी पटसंख्येच्या नावाखालचं जिल्हा परिषदच्या शाळेचे सामूहिकरण थांबू थांबवावे. ठीक आहे. हे सगळे जिल्हा परिषदच्या शाळा सगळ्या, ठीक आहे, कॉर्पोरेटले विकणार आहे, त्या थांबल्या पाहिजे. M P S C U P S C पूर्व परीक्षा, एस एस सी या केंद्रीय परीक्षाचे परीक्षा केंद्र नांदेड शहरात नांदेडच्या पुराचं आहे. सारथी, ठीक आहे, आता ते सारथी बार्टी आणि महाज्योती या दोन्ही चायनी परीक्षेत संभाजीनगर नागपूर परीक्षेत गोंधळ झाल्याने, ठीक आहे, जे संशोधक विद्यार्थ्यांचा नोंदणी दिनांकपासून सरसकट फेलोशिप देण्यात यावी. त्याच्यानंतर हे पोरं आता आंदोलन केलं, ते बाई रडली बिचारी, लेकरारे घेऊन आली होती. अरे कुठं कुठं गोंधळ चालू आहे, किती खाणार? अरे गोरगरिबाच्या पोरायले लेकरायले सोडा, साठी सराफ लागन, मरान सालेव म्हणा. ठीक आहे. सर्व विभागातील पदभरतीमध्ये कोरोना कालावधी दोन वर्ष वयोमर्यादित शिथिलता देऊन तसा जी आर वाढीचा जी आर काढून दोन हजार चोवीस पर्यंत संधी देण्यात यावी. महावितरण विभागात होत असलेल्या पदभरती सहाय्यक कनिष्ठ अभियंता उमेदवारांना त्यांना वय व अधिवास प्रमाणपत्र अनिवार्य करून स्थानिक प्राधान्य देण्यात यावे. ठीक आहे. तसेच गेट परीक्षा रद्द करण्यात यावी. ठीक आहे. कर्नाटकच्या धर्तीवर, ठीक आहे, ए यू बी आय बेरोजगार भत्ता महाराष्ट्रात तात्काळ चालू करावा. ठीक आहे. बेरोजगार भत्ता द्यावा पोट्याले म्हणते, आणि प्राध्यापकाची भरती केंद्रीय पद्धतीने करण्यात यावी. असे अनेक मुद्दे घेऊन पुरं आंदोलन करून राहिले. ठीक आहे. पण तलाठी भरतीचा घोळ सध्या मेन मुद्दा आहे आणि गाजलेला आहे. आमच्या पोराला न्याय द्या, एवढीच आमची मागणी मान्य करा. शासनाला माझी ही कळकळीची विनंती आहे. बाबा पाया पडून सांगतो, आमचे गोरगरिबाचे कष्टकऱ्याचे पोरं आहे, रात्रंदिवस अभ्यास करते, त्याला न्याय द्या. ठीक आहे. त्याला जर न्याय नाही दिला, ठीक आहे, तर भविष्यातल्या अनेक पिढ्या, ठीक आहे, तुम्ही नष्ट केल्या, याचं पाप तुम्हाला लागन, एवढं लक्षात ठेव जा. म्हणून सत्तेत असणाऱ्या लोकांना माझी पाया पडून विनंती आहे का तुम्ही याच्यावर ॲक्शन घ्या आणि तलाठीत जे काही दोषी आहे त्याला पकडा आणि क्रिस्टल क्लिअर निकाल लागा. याच्यानंतर ह्या सगळ्या परीक्षा एम पी एस सीला द्या, एवढीच मी विनंती तुम्हाला करीन. आजच्या दिवस थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.